आदरणीय परीक्षक, मान्यवर आणि प्राध्यापक, माझे प्रिय मित्र मैत्रिणींनो, आज मी आपल्यासमोर अपयश ही यशाची पहिली पायरी असते या महत्त्वाच्या विषयावर माझे विचार मांडणार आहे. मित्रांनो, आपण सगळेजण यशाची स्वप्न पाहतो, परंतु त्या स्वप्नाच्या वाटेवर एक शब्द वारंवार समोर येतो, तो म्हणजे अपयश. अनेकांना हा शब्द भीतीदायक वाटतो, परंतु खरंच अपयश म्हणजे शेवट असतो का? तर खरं सांगायचं तर नाही. खरं सांगायचं तर अपयश म्हणजे शेवट नसून ही एक नवीन सुरुवात असते. मित्रांनो, अपयश आलं म्हणून खचून जाऊ नका. मन करा रे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण, मन करा रे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण, असं म्हणणारे संत तुकाराम महाराज यांचा आदर्श घेत उत्साही मनाने काम करत राहायचं. मित्रांनो, आपण आयुष्यात कधी ना कधी अपयश अनुभवतो. परीक्षेत नापास होतो, स्वप्न पूर्ण होत नाही, अपेक्षा भंग होतात. पण प्रश्न हा नाहीये की अपयश आलं का, तर खरा प्रश्न आहे की अपयश आल्यानंतर आपण काय करतो. मित्रांनो, आपण जर इतिहासाकडे पाहिलं तर आपल्याला कळेल की आज जी लोक यशस्वी आहेत त्यांनी अपयशाला कधीच शत्रू मानलं नाही. थॉमस एडिसन यांनी विजेचा दिवा शोधताना हजारो वेळा अपयश अनुभवले, परंतु ते म्हणतात, मी अपयशी झालो नाही, मला फक्त हजारो मार्ग कळाले जे काम करत नाहीत. डॉक्टर APJ Abdul Kalam पहिल्याच प्रकल्पात अपयश आले, परंतु ते भारताचे राष्ट्रपती झाले. सचिन तेंडुलकर पहिल्याच सामन्यात शून्यावर बाद झाला, परंतु पुढे क्रिकेटचा देव बनला. मित्रांनो, याचा अर्थ एकच, अपयश आपल्याला शिकवतं, घडवतं आणि यशाकडे नेतं. अपयश ही शेवटची ओळ नाही, तर ती नव्या अध्यायाची सुरुवात आहे. जो अपयशातून शिकतो तो कधीच हरत नाही. मित्रांनो, या संदर्भात मी तुम्हाला एक छोटीशी कथा सांगू इच्छिते. एका गावात रमेश नावाचा मुलगा राहत होता. तो खूप हुशार होता, परंतु 10वीच्या परीक्षेत त्याला खूप कमी मार्कांनी तो पास झाला. घरातील सगळे निराश झाले. शेजारी पाजारी टोमणे मारू लागले. त्यालाही खूप वाईट वाटलं. त्या दिवशी त्याने स्वतःलाच प्रश्न विचारला, खरंच मी काहीच करू शकत नाही का? त्या दिवशी त्याच्या आजोबांनी त्याला एक श्लोक सांगितला. मुक्त संगो अहंवादी धृत्युत्साह समन्विता सिद्ध सिद्ध्यो निर्विकार कर्ता सात्विक उच्यते. तो म्हटला, म्हणजे काय आजोबा? आजोबा म्हणाले, अरे, या श्लोकामध्ये सांगितलं आहे तसं कर्म करता आलं पाहिजे. तो म्हणाला, मला नीट सांगा, मला नीट समजून सांगा आजोबा. आजोबा म्हणाले, तुला तुझ्या सरांनी सांगितलं असेल कधी की अपयश ही यशाची पहिली पायरी असते? तो म्हटला, हो, सांगितलंय. मग आजोबा म्हणाले, अरे, मग ते तू अंमलात आण. अपयश ही यशाची पहिली पायरी आहे, तर ती पायरी पार करून तू पुढे जायलाच हवंस.
रमेशने मनाशी ठरवलं, त्याने त्याच्या चुका ओळखल्या, अधिक मेहनत घेतली आणि तो 12वीच्या परीक्षेत त्याचा पहिला नंबर आला व तो समोर एक यशस्वी अभियंता बनला. मित्रांनो, आज रमेश सांगतो, जर मी ती अपयशाची पहिली पायरी पार केली नसती तर मी आज यशस्वी झालोच नसतो. म्हणून मित्रांनो, जेव्हा अपयश आपल्या दारात येईल तेव्हा त्याचं हसून स्वागत करा, कारण तो दुःखाचा क्षण नसून आपल्या यशाची पहिली पायरी असते. हे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद.